श्रोते हो नमस्कार. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेअंतर्गत बहिणींच्या थेट खात्यामध्ये तिसरा हप्ता जमा झाला असून त्यांचा आनंद आणि समाधान लाडक्या बहिणींच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत आहे. 3 महिन्याचे हप्ते म्हणजे प्रत्येकी भगिनींच्या खात्यामध्ये 4,500 रुपये जमा झाले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना हे आपले लाडके मुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे यांचे सुनियोजित आणि महत्त्वाकांक्षी पाऊल आहे. याशिवाय त्यांनी नारी शक्तीला उभारी मिळण्यासाठी अनेक योजना राबवल्या आहे. त्यामुळं राज्यातील माता भगिनी अतिशय आनंदात असून माननीय एकनाथजी शिंदे यांना भरभरून दुवा आणि आशीर्वाद देत आहे. अनेक खेड्यामध्ये किंवा आदिवासी पाड्यामध्ये महिलांशी संपर्क साधला असता लाडकी बहीण योजनेचा तिसरा हप्ता खात्यात जमा झाल्याचे अनेक भगिनींनी स्वतः सांगितलं आहे. त्यांच्या चेहऱ्यावर ओसंडून वाहणारा आनंद आणि समाधान त्यांच्या वाक्यातूनच स्पष्ट दिसत आहे. महिलांचा लाडका भाऊ म्हणजे आपले माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या पुढाकाराने सुरू झालेल्या लाडकी बहीण योजनेवर तमाम महिला वर्ग खुश असून नारी शक्ती माननीय एकनाथजी शिंदे यांना भरभरून आशीर्वाद आणि पाठिंबा देत आहे. खेडोपाडी महिलांना आर्थिक टंचाईशी नेहमीच दोन हात करावे लागतात. मुलांच्या शाळेच्या फिया, त्यांची वह्या पुस्तके खरेदी किंवा शेवटच्या क्षणी घरातील अडचणी यासाठी काही रक्कम हाताशी लागते. खात्यात पैसे जमा झाल्यामुळे अनेक किरकोळ अडचणीवर मात करता आल्याने महिला आनंदाने सांगत आहे. हे सर्व सांगताना महिलांचा आनंद ओसंडून वाहत आहे. चांगल्या गोष्टींना चांगलं न म्हणण्याचे मानसिकता असलेले विरोधी पक्ष मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू केल्यानंतर त्यात खोडा घालण्यासाठी पुढे सरसावले. काँग्रेस पक्षाने तर कोर्टात धाव घेतली, तर इतर विरोधकांनी खोटा नरेटिव्ह पसरवला. पण कोर्टानेच या विरोधी पक्षाचे तोंड बंद केलं असून योजनेसाठी मान्यता दिली आहे. विरोधक तोंडावर आपटले आहे. माननीय एकनाथजी शिंदे यांच्या सरकारने पूर्ण वर्षाची रक्कम यासाठी बाजूला काढून ठेवली आहे. महिलांचे सर्व हप्ते व्यवस्थित आणि वेळेवर जमा होतील याची खात्री आता महिला वर्गांना पटली असून आगामी निवडणुकीत हेच सरकार सत्तेत यावे अशा शुभेच्छा आणि सदिच्छा महिला देत आहे. शिंदे सरकार, कामगिरी दमदार, नियोजन शानदार.